नमस्कार मंडळी, मी नेहा, neha's maharashtra vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी ऑलमोस्ट माझ्या यूट्यूब या जे चॅनल आहे त्या चॅनलवर माझे रेसिपीजचेच व्हिडिओ असतात, ज्याच्यामध्ये लॉंग व्हिडिओज असतात की शॉर्ट व्हिडिओजसुद्धा असतात. काही काही व्हिडिओज त्रिशाच्या काही कार्यक्रमांचे असतात किंवा आम्ही कुठे बाहेर गेलो असेल तर त्याबद्दलचे असतात माझे छोटेसे व्लॉग्स. तर मी तुम्हाला थोडक्यात माझा व्हिडिओ चालू करण्यापूर्वी थोडीशी माहिती माझ्याबद्दल देते. तर मी नेहा भंडारे, मी राहायला पुण्यात राहते आणि माझी सहा वर्षांची छोटी मुलगी आहे, जिच्यामुळे मी जॉब करत नाही आहे. मी घरातूनच माझा छोटासा फूड बिझनेस चालू केलेला आहे. या फूड बिझनेसमध्ये मी तीन वर्ष मागच्या तीन वर्षांपासून दिवाळी फराळाच्या ऑर्डर्स घेते. अजून याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी माझ्याकडे लाडूंच्या ऑर्डर्स असतात. लाडूंच्या ऑर्डर्स माझ्या ऑल सीझन असतात, त्या ठेवलेल्या आहेत मी. आता आता हिवाळा आलेला आहे तर हिवाळ्याच्या आपल्या मेथीचे लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू, नाचणीचे लाडू, हळीवाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, जशी कस्टमरची डिमांड असते, कस्टमरला ज्या क्वांटिटीमध्ये हवे असतात त्याप्रमाणे मी कस्टमरला लाडू बनवून देते. माझा हा घरातून फूड बिझनेस असल्यामुळे मी करून ठेवत नाही, जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे मी करायला घेते लाडू. याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी माझ्या पराठ्यांच्या ऑर्डर्स असतात, अजून पुरणपोळीच्या, मोदकांच्या ऑर्डर्स असतात, उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक जसे कस्टमरला हवे असतील त्याप्रमाणे मी मोदकसुद्धा बनवून देते. याच्याच व्यतिरिक्त मी मसाल्यांच्या ऑर्डर्स पण घरातून घेते. मसाले मी स्वतः घरी करते आणि कांडपमधून भाजण्याचं काम जे असतं मसाले भाजण्याचे ते मी घरीच करते. फक्त कांडपमधून मी मसाला कुटून आणते एवढंच. तर मसालासुद्धा मी विकायला ठेवलेला आहे मागच्या वर्षीपासून. तर आता इथे मी माझ्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज माझे व्हिडिओज बघत राहा, माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा तुमच्या कम्युनिटीमध्ये, तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना. त्याचबरोबर माझ्या चॅनलला पण प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपल्याला ना एक गव्हाच्या पिठाची म्हणजे शंकरपाळीची ऑर्डर आली आहे, ज्याच्यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. त्यांनी मला स्पेशली सांगितलेलं आहे की तुम्ही रवा पण टाका त्याच्यात आणि गूळ घालायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. अर्थात गूळ घातल्यामुळे ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी असल्यामुळे हेल्दीच असणार आहे. तर ही शंकरपाळी तुम्ही कुठल्याही सीझनला कधीही करू शकता. गरज नाही की फक्त दिवाळी आलेला आहे, सण आलेला आहे तर तेव्हाच तुम्ही ही रेसिपी केली पाहिजे. तुम्ही कधीही या गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या शंकरपाळ्या करू शकता. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्व साहित्य काढून ठेवलेलं आहे, तर तुम्हाला आता साहित्य दाखवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Thank you. तर हे बघा, इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला मी साहित्य काय सांगते काय आहे. इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा बारीक रवा आहे, ज्याचा आपण शिरा केला जातो बारीक रव्याचा, किंवा हा लाडूसाठी सुद्धा वापरला जातो बरं का हा रवा.
तर हा बारीक रवा अर्धी वाटी घेतलेला आहे. याच वाटीने तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ मी आता भांड्यात काढून घेतलेलं आहे, पण आपण जेव्हा ग शंकरपाळ्या करायला स्टार्ट करणार आहोत तेव्हा आपण हे ताटामध्ये चांगलं चाळणीने चाळून घ्यायचं आपल्याला हे पीठ. त्यानंतर जवळपास पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे मी. अर्धी अर्धी वाटीच्या वरती आहे थोडंसं दूध घेतलेलं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे, एकदम पण थंड नाही आणि एकदम सुद्धा गरम नाही. आणि त्यानंतर हे असं बारीक केलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. एकदम घट्ट पण आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची नाही आहे तुपाची, असं थोडंसं पातळ तूप आपल्याला घ्यायचं आहे. आणि किंचित आपल्याला इथे मीठ लागणार आहे, तर मीठ पण आपण रेसिपी स्टार्ट करू. आता इथे एक मी भांडं घेतलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला हे जे तूप आहे आपण ते तूप घ्या काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो गूळ घेतलेला आहे, भले तुम्ही तुमच्याकडे बारीक गुळाची पावडर असेल तरीही चालणार आहे. जर गूळ पावडर घेणार असाल तर पूर्ण एक वाटी भरून घ्यायचा आहे. आणि हा जो गूळ आहे तो मी चिरून घेतला आहे, त्यामुळे मी पाऊण वाटी हा गूळ घेतला आहे. तर आता हा गूळ आपण याच्यामध्ये ॲड करायचा तुपामध्ये. तुम्ही बघू शकता मी गूळ ॲड केलेला आहे त्याच्यात. आता चमचा घेऊन, हा जो तुपाचा चमचा होता त्या तुपाच्या चपा चमच्यानेच आपल्याला आता हा जो गूळ आहे ना, या गुळाच्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत, मोडून घ्यायच्या आहेत. तर आता गूळ चांगला आपल्याला चांग फेटून घ्यायचा आहे हे तुपामध्ये. चमचा काढून जर तुम्ही हाताने जरी फेटलं तरीही चालणार आहे. व्यवस्थितपणे तो जो गूळ आहे तो बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला याच तुपामध्ये. गूळ बऱ्यापैकी मिक्स झालेला आहे. आता मी काय करते, जे आपण दूध घेतलेलं आहे ना, हे पाऊण वाटी दूध, ते आपण ॲड करूयात याच्यामध्ये आणि चांगलं हाताने फेटून घेऊयात, किंवा तुमच्याकडे ग्राइंडर असेल तर ग्राइंडरने फेक फेटलं तरीही चालणार आहे. तर मी हातानेच फेटून दाखवते तुम्हाला, कारण हाताच्या हाताने फेटल्याने काय होतं, हाताची उष्णतासुद्धा त्याच्यामध्ये एकजीव आणि आणि उष्णतेने ना ते पूर्ण गोळा जो आहे तो एकजीव होऊन जातो. तर आता अशा प्रकारे आपण हाताने व्यवस्थित फेटून, तर तुम्ही बघू शकता आता गूळ घालून मी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. त्याला गुळाची गाठ किंवा गुठळी कुठेही राहिलेली नाही, याच्यामध्ये पूर्ण एकजीव झालेलं आहे हे सर्व मिश्रण. जर तुम्हाला याच्यामध्ये वेलची पावडर घालायची असेल तर या स्टेजला इथे वेलची पावडर ॲड करू शकता. मी इथे घालत नाही आहे वेलची पावडर. तर आता आपण काय करूयात, गव्हाचं पीठ जे आहे ते चाळून घेऊयात. तर आता इथे चाळणी घेतली आहे, तर थोडं थोडं पीठ आहे ना आता चाळणीने आपण चाळून घेऊयात.
हे बरोबर तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे आपण गव्हाचं. हे बघा, गव्हाचं पीठ आपलं चाळून झालेलं आहे. गव्हाचं पीठ चाळण्यामागचं कारण हाच आहे की याच्यामध्ये जो कोंडा असतो हा बारीक राहिलेला जाडसर, तो आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा नाही आहे, हा आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर गव्हाचं पीठ आपण घेतलेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला किंचित मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसंच मीठ टाकलं मी याच्यामध्ये चिमूटभर. आणि त्यानंतर आता आपला हा जो बारीक रवा आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर आता हे मीठ घालून आपल्याला सर्व व्यवस्थितरित्या एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण हे जे मिश्रण सर्व केलेलं आहे तूप घालून, ते आपण याच्यामध्ये थोडं थोडं कन्सिस्टन्सीने ओतून घेणार आहोत. आणि याचा भिजवताना घट्ट गोळा करायचा आहे. जसं आपण नॉर्मल कणिक भिज-, भिजवतो सेम तसंच आपल्याला याची कणिक भिजवून घ्यायची आहे. भिजवताना काय करायचं, थोडा थोडा गोळा बांधून घ्यायचा तो. आणि आता हे जे राहिलेलं आहे ना, हे थोडं थोडं करून आपण बाकीचं सुद्धा पीठ जे आहे ते आपण चांगलं भिजवून घेऊ. तुम्हाला असं जरी वाटत असलं की हा गोळा घट्ट झाला आहे तरी हरकत नाही. आपल्याला जर वाटलंच तर मग आपल्याला याच्यामध्ये किंचित थोडंसं पाण्याचा वापर करावा लागेल. तर आता हे जे भांड्याचं तूप जे आहे ते मी आता सगळं पुसून घेते तेवढ्या पिठाला. आपल्याला कुठेही काहीही बाकी ठेवायचं नाही आहे. हे सगळं आता जेवढं मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आपल्याला बरोबर तेवढं प्रमाण लागतं या हे शंकरपाळ्या करण्यासाठी. जर तुमच्याकडनं चुकून दुधाचं प्रमाण जर जास्त झालं असेल आणि ते पातळ झालं असेल तर त्याच्यात थोडंसं पीठ घालून तुम्ही त्याला ॲड करू शकता. तर आता तुम्ही बघू शकता भांडं पूर्ण ड्राय झालेलं आहे. मी सगळं जे त्याच्यातलं जे तूप आणि दुधाचं मिश्रण होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे आणि आता याचा आपल्याला घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये रवा घातलेला असतो, त्यामुळे असं होऊ शकतं की आपण थोडंसं ते दहा मिनिटांसाठी त्याला सेट करायला ठेवायचं. रवा घातल्यामुळे ते कसं होतं, थोड्या वेळाने थोडं घट्ट व्हायला स्टार्ट होतं हे मिश्रण, पण काही हरकत नाही, पाण्याचा हात थोडासा लावून तुम्ही त्याला नॉर्मल करू शकता पिठाला. तर आता आपण घट्ट गोळा बांधून घेऊया त्याचा. आता तुम्ही बघू शकता हा गोळा ना जरा घट्ट झाला, तर मी ते काय केलं, थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला जस्ट त्याच्यावर थोडंसं स्प्रेड करायचं आहे आणि चांगला हा गोळा जो आहे तो घट्ट मळून घ्यायचा आपल्याला.
तुम्ही पाण्याच्या ऐवजी थोडंसं दूध जरी स्प्रिंकल केलं त्यावर तरीही चालणार आहे. मी इथे पाणी घातलेलं आहे एवढंच. तर तुम्ही बघू शकता हा गोळा चांगला घट्ट झालेला आहे. तर आता मी दोन्ही हाताने त्याला चांगलं मळलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता हा जो गोळा आहे तो घट्ट झालेला आहे चांगलाच. आता ह्याला जास्त वेळ मी मुरवत ठेवणार नाही आहे. हार्डली एक पाच ते दहा मिनटं आपल्याला याला मुरवत ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याला लाटून घेऊ. तर आता हे मगाचं जे भांडं होतं ना, ज्याच्यात आपण तूप आणि गूळ मेल्ट करून घेतलं होतं, तेच भांडं मी झाकून ठेवणार आहे दहा मिनिटांसाठी. त्यानंतर आपण लाटायला करून घेऊया. तर ते दहा मिनिटं झालेली आहेत आपली. आता दहा मिनिटांनी आपण चेक करूयात. हे जे पीठ आहे रवा पूर्णपणे आकसून गेलेला आहे, त्यामुळे पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आता आपण हे चांगलं मळून घेऊयात एकदा परत एकदा. आणि त्यानंतर आपण जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे याचे गोळे करून लाटून करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला याच्या शंकरपाळ्या पाडायच्या आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की हे पीठ पिठाला तडे पडतायत, पण तडे पडल्याने काही प्रॉब्लेम होत नाही. इनफॅक्ट चवीला तर हे छानच लागतात या शंकरपाळ्या. तड लाटताना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण काय हरकत नाही. साईडचे जे तडे गेलेले असतात ना पोळीला, ते आपण काढून टाकूयात याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवते, हे बघा अशा प्रकारचे मी आता हे गोळे करून घेते. तर हे बघा तसे मोठ्या साईजमधले मी चार गोळे करून घेतलेले आहेत. आपलं हे जे मगासचं भांडं आहे त्या भांड्यामध्ये आपण हे जे गोळे आहेत केलेले ते काढून ठेवूयात. आता ताटातनं हा एक गोळा मी घेणार आहे लाटण्यासाठी. पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटवर आता गोळा ठेवायचा आणि लाटायला सुरुवात करायची आपल्याला. जेवढा जमतोय तेवढी व्यवस्थित ही लाटी लाटून घ्या. एकदम पण पातळ करू नका, थोडीशी किंचित जाडसर ठेवायची आहे आपल्याला. जेव्हा हे तडे जातात ना, ते तडे ना थोडेसे हाताने असे आतल्या साईडला ना मोडपून घ्या लाटताना. तर आता आपली ही एक पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही मी जाडसर ठेवलेली आहे एवढ्या ह्याला. तर आता आपण याचे तुकडे करून घेऊयात. हे साईडचे जे कडा आहेत ते आपण काढून टाकू.
आता हा चौकोन एक झालेला आहे. तर आता हा चौकोन जो झालेला आहे त्या चौकोनाच्या आपण छोट्या छोट्या शंकरपाळ्या पाडून घेऊयात. बघा, चौकोन असे पाडून झालेले आहेत माझे. चौकोन हे बघा, एवढ्या जाडीचा चौकोन मी ठेवलेला आहे काप. तुम्ही बघू शकता जाडी एवढी आहे ठेवलेली माझी शंकरपाळीची. तर आता इथे मी एक डिश घेतली आहे, त्या डिशमध्ये आपण या शंकरपाळ्या एक एक करून सगळ्या काढून घेऊयात. हे जे बारीक तुकडे झाले ते तुम्ही एकतर तळू शकता किंवा नाही तळले तरी डायरेक्ट आता असे काढून घेऊ शकता डिशमध्ये. तर आता आपण हे सगळ्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या डिशमध्ये काढून घेऊयात. या सर्व शंकरपाळ्या मी डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही कुठलीही शंकरपाळीची जरी उचलून बघितली तरी जाडी बघा, जाडी मी एवढी ठेवलेली आहे, एक जवळपास अर्धा इंच ही जाडी आहे. तर आता आपण दुसरा गोळा घेऊयात. हा या दुसऱ्या लाटी चांगली याची पोळी करून घेऊयात. सेम याचप्रमाणे आपल्याला ही पुढची प्रोसेस करायची आहे. आता ही पण आपली एक पोळी लाटून झालेली आहे. याच्या साईडच्या कडा आपण काढून घेऊयात. हे असं साईडचं जे आहे ना ते मी काढून घेतलेलं आहे. आता या शंकरपाळ्या सुद्धा आपण सेम तशाच पाडून घेतलेल्या आहे. तुम्ही कुठलीही शंकरपाळी उचलून पाहिली तरी तुम्हाला याची जाडीसुद्धा सेमच दिसेल, तेवढ्याच से जाडीची आपल्याला शंकरपाळ्या या पाडून घ्यायच्यात. तर आता या शंकरपाळ्या पण मी सगळ्या डिशमध्ये काढून घेते. एका साईडला गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, आपण ती ताप तळण्याची प्रोसेस पण आता करून घेऊयात. दोन पोळींच्या या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर आता आपण तळायला तेल ठेवलं आहे, तर आता तळून घेऊया शंकरपाळ्या. हे बघा, आता गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे आपण. तर आता आपण थोडंसं एक छोटीशी टाकून बघूयात.
तुम्ही बघू शकता लगेच शंकरपाळी वरती आलेली, याचाच अर्थ आपलं तेल जे आहे ते तापलेलं आहे. तर आता हलक्या हाताने आपण बाकीच्या शंकरपाळ्यासुद्धा हळूहळू सोडून घ्यायच्या आहेत तेलात. आता तेलात आपण टाकलेल्या आहेत सर्व शंकरपाळ्या. तेलात टाकल्यानंतर लगेच झारा कधीही लावायचा नसतो, एक दोन मिनटं त्याला चांगलं आच लागू द्यायची. आता मी गॅसची फ्लेम पण बारीक बारीकच ठेवलेली आहे, एकदम पण मोठा गॅस आपल्याला इथे करायचा नाही आहे. तर आता आपल्याला हळूहळू या हलक्या हाताने पसरवून घ्यायच्या आहेत, स्प्रेड करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आता त्या हलवून घ्यायच्या आहेत आपल्याला हलक्या हाताने. आता मी हलक्या हाताने हे एक वर वर खाली वर खाली या शंकरपाळ्या करत आहे, जेणेकरून तेल सगळीकडनं शंकरपाळ्यांना लागावं आणि शंकरपाळ्या व्यवस्थितरित्या आतमध्ये शिजल्या जाव्या, यात कच्च्या कुठेही राहू नयेत या हेतूने. आत्ता जरी बुडबुडे दिसत असले ना तरी जेव्हा शंकरपाळी आपली पूर्णपणे त्यातली जी प्रोस कुकिंग प्रोसेस आहे ती कंप्लीट होते ना, त्यानंतर जे आहे शंकरपाळ्यांचं हे जे बुडबुडे आहेत ना ते कमी होतात. तुम्ही बघू शकता शंकरपाळीला चांगले पदर सुटलेले आहेत. आता हे बघा शंकरपाळ्यांची जी कुकिंग प्रोसेस आहे ती पूर्ण होत व्हायला लागली आहे. तर आता आपल्याला या सगळ्या शंकरपाळ्या आहेत ना त्या या या स्टेजला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा शंकरपाळ्या आपल्याला झालेल्या आहेत. तर आता आपण दुसरी शंकरपाळ्यांची जी बॅच आहे ती आपण याच्यामध्ये हळूवाररित्या सोडूयात. आता शंकरपाळ्या सोडून आपल्याला जवळपास एक मिनिट झाला आहे. तर आता आपण त्या खालीवर परतून घेऊयात. आता हे बघा याचं क शंकरपाळी आपली झालेली आहे. आता आपण या शंकरपाळ्या काढून घेऊ, कारण आपण जर शंकरपाळ्या अशाच ठेवल्या तर त्याची कुकिंग प्रोसेस चालू होते आणि त्या शंकरपाळ्या थोड्याशा कडवट आणि लालसर होतात. हा शंकरपाळ्यांचा सेकंड घणा पण आपला झालेला आहे. आता आपण याचप्रमाणे बाकीच्या शंकरपाळ्या पण करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या सर्व शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत या.
नमस्कार मंडळी, कसा वाटला माझा शंकरपाळ्यांचा व्हिडिओ ते मला नक्की सांगा कमेंट करून. तुम्ही तुम्हाला आता शंकरपाळ्या दाखवते कशा प्रकारे झाल्यात. तर ह्या बघा शंकरपाळ्या इथेच ठेवलेल्या आहेत मी तुम्हाला दाखवण्यासाठी. आहे ना छान झालेली, मस्त आहे ना. इवन चव बघा तुम्ही जरा की जाडीला सुद्धा व्यवस्थित झालेल्या आहेत. अजून एक गोष्ट सांगते, जेव्हा तुम्ही शंकरपाळी लाटायला घेता तेव्हा पोळीला जे तडे जातात साईडने, त्यामुळे टेन्शन यायचं काहीही कारण नाही आहे, ते नॉर्मल आहे, कारण आपण तुपाचं प्रमाण त्याच्यात घेतलेलं आहे तेवढं कुसकुशीत होण्यासाठी, त्यामुळे त्याला पदर असे नक्कीच सुटतात आणि ती तुटते थोडीशी करताना, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. जेव्हा तुम्ही अशा कडा जेव्हा काढता साईडच्या चाकूने तोडता, त्यानंतर जेव्हा चौकोनी असे काप करून घेता ना, अगदी चांगलीच होते शंकरपाळी. हे बघा शंकरपाळीला कसे चांगले पदर सुटलेले आहेत. प्रत्येक शंकरपाळी बघा कशी छानपैकी पदर सुटलेली झालेली आहे. आजची ही शंकरपाळ्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या फ्रेंड सर्कलपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा माझा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much. असेच भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीजबरोबर. बाय.